श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आज मी तुम्हाला माझ्या माहेरचा आजूबाजूचा परिसर आणि कसं काय आहे आजूबाजूला पूर्ण, म्हणजे पूर्ण बाग वगैरे असं दाखवते तुम्हाला सगळं. आणि इथे बघा सकाळचा टायमिंग आहे चालू आणि माझे पप्पा इथे पूर्ण पाणी घालतायत सगळ्याला. हे पूर्ण कांदे आहेत इथे पूर्ण, हे दिसतायत ना पूर्ण लाईन लाईन, ते पूर्ण कांदे लावलेले आहे. ह्या 2-3 दिवसातच सगळं लावलेलं आहे. दाखवते हे 2-3 दिवसात. आणि आमच्या बाजूलाच विहीर आहे, त्या विहिरीचंच पाणी आम्ही घरी वापरतो, म्हणजे मोटर आहे लावलेली, पूर्ण कनेक्शन घेतलेलं. ते कनेक्शन पूर्ण घरात पाणी आणि तेच कनेक्शन बाहेरच घेतलेलं आहे, म्हणजे शिपायला वगैरे पाणी वगैरे घालायला. आणि इकडे लसूण आहे आणि ही मिरची, ती लसूण आहे ना ती आपण बाजारात खातो त्याच्यापेक्षा एक जरी पाकळी टाकली ना तरी त्याची एवढी स्मेल म्हणजे वास एवढा चांगला येतो ना, एक पाकळीची एवढी सुंदर वास येतो. ती लसूण म्हणजे तीच लसूण परत पुढल्या वर्षीसाठी बी पण ठेवतात. आणि हे मिरचीची झाडं आहेत पूर्ण, ते मिरची पण करतात. त्याशिवाय ती बघा लसूण आणि हे कांदे, त्याच्यानंतर ती वरची मोहरी आहे, भाजी, परत वांग्याची झाडं. मी मध्यंतरी आली तर तुम्हाला ते पण दाखवेन. जरा ती झाडं मोठी झाल्यावरती म्हणजे कांदे रिकतात, लसूण रिकतं, म्हणजे खाली होतात ना, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि ही माझ्या ही बघा ही बाग आहे, गुलाबाची फुलं पण चांगले चांगले बाहेरून झाडं वगैरे आणून, आणि त्यांना खूप अशी हे आहे की झाडं वगैरे लावायची. माझ्या भावाला पण खूप आवड आहे झाडं वगैरे लावायची, त्याच्यामुळे तो असं झाडं वगैरे आणून आणून लावत असतो आणि सुंदर होतात. म्हणजे त्यांना आवड पण आहे आणि तेवढी मेहनत पण असते त्याला. सगळं खत पाणी घातलं तर ते चांगलं होतं, असं नाही की बाबा लावलंच आहे म्हणून. त्याच्यासाठी खटपट पण भरपूर असते त्यांची. आता ते दिवाळी झाल्यानंतर हे सगळं लावतात, त्याच्यानंतर दिवसभर त्याच्यातच असतात. आणि जोपर्यंत शिपतात तोपर्यंत कसं पहिला कसं पूर्ण कंपाऊंड घालायचे ते, पण आता ना कोंबडी वगैरे ते आता नाही हे करत आहेत, नाहीतर ते सगळे आतमध्ये जाऊन सगळे खुरपून काढायचे. त्याच्यामुळे आता कोंबडी नाही, त्याच्यामुळे आता जास्त असं कुंपण वगैरे घालायची गरज लागत नाही. आणि त्याच्यानंतर मी माझं तुम्हाला घर दाखवते आतमधलं पण. आणि हा हे इकडे एक गेट आहे आणि तिकडे एक गेट आहे माझ्या माहेरी, दोन साईडला दोन, इकडून मोठी गाडी यायला आणि इकडून कसं असं छोटाच गेट आहे. हे बघा गुलाबं पण किती सुंदर सुंदर म्हणजे वेगवेगळी गुलाबं वगैरे लावली आहेत. आणि थोडी थोडी झाडं कशी थंडी, आणि इकडे जास्त आता सध्याच थंडीचे टायमिंग आणि गरमी असते तेव्हा गरमी पण जास्त नसते इकडे, थंडीच हवा कसं एकदम. आणि आजूबाजूचं वातावरण बघा मस्त डोंगर डोंगर आहे. मी जास्त वर गेली नाही म्हणजे तुम्हाला दाखवलं असतं. आणि हे माझं माहेरचं घर आहे.
घर आहे माहेरचं घर माझ्या. आणि त्याच्यानंतर आतमध्ये हे बघा, हा माझा, ह्या बघा इथे <laughs> त्याचं खेळणं चालू आहे आणि दोघांची भांडणं, त्यांनी घेतलेलंच ह्याला पाहिजे असतं, त्याच्यामुळे तो मग रडतो आहे. आणि त्याच्यानंतर हे माझं हे आहे, आम्हा पप्पांचं माझ्या हॉल आहे. त्याच्यानंतर 2-3 रूम आहेत आतमध्ये. आणि संध्याकाळच्या जेवणाचा आमचा तयारी चालू होती तेव्हा टायमिंगला तेव्हा. तर मी आता आणि चाय वगैरे घेतली नव्हती, कारण की त्यांचं शिपण्याचा कार्यक्रम चालू होता इकडे बाहेर, पाणी वगैरे घालत होते. आता आम्ही मस्तपैकी चहा करणार आणि पिणार. चला मग.